जयसिंगपूर बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सेवा करणार सभापती सौ सुनीता हाळे यांचे प्रतिपादन. जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सेवा करणार असल्याचे प्रतिपादन जयसिंगपूर बाजार समितीच्या नूतन सभापती सौ सुनीता हाळे यांनी केले. कोथळी येथील धनगर समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी त्या बोलत होत्या. नुकत्याच पार पडलेल्या जयसिंगपूर बाजार समिती सभापती निवडीत कोथळीच्या सौ सुनीता हाळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या निवडीने स्वाभिमानीच्या गटात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सौ सुनीता हाळे या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्या आहेत. त्यांची निवड झाल्याने कोथळीसह परिसरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. कोथळी येथील धनगर समाजाने त्यांचा निवासस्थानी जाऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी मंगेश्वर तरुण मंडळासह सर्व धनगर बांधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कोथळीहून अभय वाळकुंजे.
आजचे आमच्या धनगर समाजाचे मंडळातर्फे आम्ही भरत हाळे यांचा, सुनीता भरत हाळे यांची शेतकरी कृषी बाजार समिती यांची सभापती निवड झाल्याबद्दल त्यांचा आम्ही सर्व मंडळातर्फे सत्कार करत आहोत.